Hello, welcome back to my new vlog. जर तुम्ही नवीन असेल ना चॅनलवर तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवीन नवीन व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळेल. आणि आजचा व्लॉग असा आहे की आज मला ना एक मेहंदीचा ऑर्डर आहे आणि मी तिथे जात आहे तिला काढून द्यायसाठी. तर म्हटलं की चला वेळ आहे थोडा आणि म्हणजे मी वेळेच्या आधीच तयार झाली आज, तर म्हटलं चला व्लॉग करूया. तिथे पण गेल्यानंतर मी मेहंदी कशी काढणार आहे, कसं राहील सर्व ते सुद्धा मी शूट करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज माझी खूपच जास्त इच्छा होती की client कडे जात आहे तर एक व्लॉग तर शूट झालाच पाहिजे तुमच्यासाठी म्हणून. तर तोच व्लॉग आहे. मी जी ही रेडी झाली आहे ती पण तुम्हाला समजेल कशा पद्धतीने आणि किती लवकर झाली, कारण मला व्लॉग शूट करायचा होता ना, म्हणून मी लवकर लवकर रेडी होऊन गेली. तर चला बघूया आजचा व्लॉग कसा राहील. तर सर्वात आधी ना मी विचार केला की छान असं वन पीस घालून जाऊ का, मग नंतर विचार केला की एक काम करते, छान फुल स्लीव्सची टी शर्ट घालते, छान वाटेल. आणि ही ग्रीन टी शर्ट खूप दिवसाची मी घातली पण नव्हती आणि ही टी शर्ट मी ऑनलाईन बोलवली होती खूप दिवसाआधी आणि खरंच खूप छान क्वालिटी पण होती याची. मग त्यानंतर मी म्हटलं सर्वात आधी पटकन रेडी होऊन जाते. तर मी ना रिकोटची स्टोप क्रीम बोलवली होती, तीच मी इथे लावते आहे आणि खरंच खूप कमाल होती हां ही क्रीम. आणि त्यानंतर मी थोडं मॉइश्चरायझर लावलं, क्रीम लावली आणि थोडं मी पावडर लावून घेतलं, लूज पावडर. आणि कारण खूप जास्त थोडं ऑइली ऑइली वाटत होतं, तर मी म्हटलं मॅटी फिनिशसाठी थोडं मी व्हाईट टोनचं पावडर लावून घेते. आणि मग मी माझे केस करून घेतले. आजकाल तर मला केस मोकळे सोडायची अजिबात इच्छा नाही होत, कारण खूप जास्त लांब झाले आहे. मी कट करेल असं म्हणत आहे रोशनला, पण रोशन ऐकतच नाही आहे. तो बोलत आहे की ठीक, तुझे केस खूप छान आहे, असू दे, तू कट नको करू. केस वगैरे बांधून झाल्यानंतर मग मग मी थोडं लिप्सला लिप ग्लॉस लावते म्हटलं आणि मग मला ब्लशर दिसलं तर मी म्हटलं चला आता पिंक कलरचं ब्लशरच लिप्सला पण लावते आणि चिक्सला पण लावून घेते आणि खूप मस्त असं ब्लशर मी लावून घेतलं. त्यानंतर मग फायनल लुक अशा प्रकारे होता आणि मी रेडी झाली होती आणि खूप वेळ जास्त तसं पण मला रेडी व्हायला लागत नाही. आणि आज मला जिथे जायचं होतं ना ते अगदी जवळ होतं, खूप दूर नव्हतं. त्यानंतर माझ्या रूमचा जो पसारा होता थोडाफार पडला, तो मी सर्व आवरून घेतला आणि मग मी बॅग वगैरे घेऊन घेतली मोबाईल ठेवायसाठी आणि स्कार्फ घेतला, कारण मी विदाऊट स्कार्फ कुठेच जात नाही आणि सॉक्स वगैरे घालून मी रेडी होती. त्यानंतर मग सर्व रूमचं बघून घेतलं, लाईट्स वगैरे बंद आहे की नाही म्हणून, आणि मग निघाले मी जायला. आजचा जो मेहंदीचा ऑर्डर होता ना तो दिगोरीमध्येच होता, म्हणजे घराजवळून जवळच होता. तर म्हटलं जास्त वेळ काही लागणारच नाही जायला, म्हणून मग निघाली. आणि तुम्हाला सांगते, मेहंदी मला काढता येते, भरपूर वर्षापासून काढता येते, खूप छान अशी काढता येते, पण मला तेवढं आवडत नाही, म्हणजे इंटरेस्ट नाही येत मला मेहंदी काढायला, म्हणून मी जास्त काही ऑर्डर्स घेत नाही. पण या ताई खूप जास्त मला बोलल्या होत्या की ताई काढून देशील ना, काढून देशील ना म्हणून. तर मग मी बोलले की ठीक आहे, काढून देईल, काही प्रॉब्लेम नाही.
तर म्हणून मग मी हा ऑर्डर घेतला. फक्त पाच मिनिटामध्ये मी त्यांच्या घरी पोचून गेली होती आणि म्हटलं की जास्त वेळ आपण टाईमपास न करता मेहंदी काढायला सुरुवात करू, कारण मेहंदी काढायला भरपूर वेळ लागते आणि त्यांना दोन्ही हात भरून मेहंदी काढायची होती. आणि मी आधीच डिझाईन वगैरे बघून ठेवली होती की कशी काढायची. आणि मला ना भरीव मेहंदी म्हटलं ना तर एकदम किचकट नाही आवडत, थोडी सुटसुटीत राहिली ना तर छान डिझाईन दिसते. आणि मी त्यांना तेच बोलली की आपण ना मस्त छान थोडी सुटसुटीत मेहंदी काढू, एकदम किचकट नाही काढू, तर छान दिसेल. आणि मी तशाच प्रकारे त्यांना मेहंदी काढली. त्यांच्याकडे जायच्या आधी ना मला घरी भरपूर कामं होते आणि मला डिझाईनसुद्धा हव्या होत्या इंटरनेटवरून आणि कामांमुळे तर मला वेळच नाही मिळाला इंटरनेटवरून डिझाईन काढायच्या. तेव्हा मग मी कल्याणीला बोलली की कल्याणी, एक दोन डिझाईन माझ्यासाठी मेहंदीच्या काढून ठेव, कारण मी आज जाणार आहे, तर मी एक पण डिझाईन नव्हत्या काढून ठेवल्या. तर तर कल्याणी बोलली की ठीक आहे ताई, काढून ठेवते. आणि खरंच तिने खूप सुंदर अशा डिझाईन काढल्या होत्या आणि खूप इझी होत्या त्या डिझाईन, म्हणून मला काढायला इथे खूप जास्त हेल्प झाली. आणि मग मी त्यामधल्या काही काही डिझाईन घेतल्या आणि तशा काढल्या, पण पूर्ण एकदम अ, जशी इंटरनेटवर दिसत आहे तशीच मी नाही काढली. माझे पण काही डिझाईन्स होत्या त्यामध्ये मी मिक्स मॅच केल्या आणि तशी मी डिझाईन काढली. भरपूर लोकांना असं वाटते ना की मेहंदी तर काढायची आहे, पटकन तर होते, पण असं नाही. मी यांच्याकडे एक दीड वाजता पो- गेले होते आणि रिटर्न मी पाचला आले, कारण पूर्ण भरीव हात होते काढायचे आणि खूप वेळ लागते, कारण बारीक डिझाईन राहते. आणि मग मी त्यांना विचारलं की कशी वाटली तुम्हाला मेहंदीची डिझाईन, आणि त्या बोलल्या की खरंच खूप छान वाटली आणि खरंच तू खूप छान काढल्या, बघा तुम्ही डिझाईन. अशा प्रकारे मी डिझाईन काढली होती आणि खरंच म्हणजे छान अशी डिझाईन दिसत होती त्यामध्ये. मला पण भरपूर आवडली ही डिझाईन. मी इंस्टाग्रामवर पण छोटी रील बनवून टाकणार आहे. मी आधीच विचार केला होता की आजचा व्लॉग बनवेल तुमच्यासाठी म्हणून. तर अ, असा होता माझा आजचा दिवस, म्हणजे अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेला. तर मग त्यांच्याकडे डिझाईन वगैरे मेहंदीची काढून झाल्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर खरंच खूप दमल्यासारखं वाटत होतं, कारण बसून बसून होती ना. तर मग आई वगैरे बोलल्या की थोडा आराम कर, कारण तू थकल्यासारखी वाटत आहे. मी बोलले हो करते. तर असा होता हा आजचा व्लॉग. जर तुम्ही नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढल्या व्लॉगला.